नमस्कार स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण श्रावण सोमवार निमित्ताने अगदी परफेक्ट कसा उपवासाचा बटाट्याचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अजिबात चिकट न होता अगदी छान असा आपला रसरशीत बटाट्याचा शिरा हा तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचा शिरा बनवण्यासाठी कुकरच्या मंद आचेवरती 2 शिट्ट्या करून आपण मध्यम आकाराचे 4 ते 5 बटाटे शिजवून घेतले. जेवढा बटाटा अगदी मऊशीत असा शिजेल तेवढे अगदी छान आपला एकसारखा रसरशीत असा शिरा हा तयार होतो. आपण बटाटे हे मॅश करून घेतले तरी काही हरकत नाही, पण कधी तर काय होतं आपण जे मॅश करतो त्यावेळेस अगदी थोडे थोडे असे गोळे राहून जातात, म्हणजे बटाटे अख्खा राहून जातो. त्यामुळे ज्यावेळेस आपण शिरा बनवतो त्यावेळेस ते लगेचच दिसून येतात. म्हणून जर शक्यतो अशाच पद्धतीने अगदी बारीक किसणीच्या सहाय्याने बटाटा हा किसून घ्या. अगदी सहज लगेचच आपला बटाटा हा किसून होतो. आता आपला बटाटा हा किसून तयार झाला आहे. ह्या पद्धतीने आपण अगदी छान असा बारीक व्यवस्थित बटाटा हा किसून घ्यायचा. लगेच आपण आता शिरा करायला घेऊया. शिरा बनवण्यासाठी साईडला गॅसवरती आपण कढई गरम करून घेतली. कढई तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 चमचे आपण साजूक तूप हे टाकून घेणार. तुपाचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याला जास्ती तूप आवडत असेल तर थोडं जास्ती घातलं किंवा कमी घातलं तरी काही हरकत नाही. तर लगेच आपलं आता पूर्णपणे जे तूप घातलं तर ते मेल्ट झाले आणि त्यानंतर लगेच आपण बारीक किसून घेतलेला बटाटा हा आपण यामध्ये टाकून घेऊया. ह्या पद्धतीने आपण आता मंद आचेवरती छान एकसारखं एकजीव होईपर्यंत आपण मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं आता बटाटा हा परतून घेणार आहोत. जेवढा छान खमंग असा आपण आता तुपामध्ये बटाटा हा परतून घेऊ तेवढं छान आपला बटाट्याचा शिरा हा तयार होतो. ह्यामुळे काय होतं, जे बटाट्याचं पाणी असतं ते पूर्णपणे आटून जातं आणि त्यामुळे काय होतं, आपला जे शिरा असतो तो अगदी छान रसरशीत असा तो तयार होतो. जो त्याचा चिकटपणा असतो तो निघून जातो. तर अशा पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मॅश करत आपण आता हा बटाटा तुपामध्ये भाजून घेणार. हलकंसं तर आपलं तूप सोडायला सुरुवात झाली का त्यानंतरच आपण हा बटाट्यामध्ये दूध हे घालणार आहोत. अशा पद्धतीने मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटभर मी आता बटाटा हा छान तेलामध्ये तुपामध्ये परतून घेतलाय. अशा पद्धतीने गोळा व्हायला लागला तर त्यानंतर लगेच आपण आता मध्यम आकाराची 1 वाटीभर दूध हे घालणार आहोत. दुधाचं प्रमाण थोडंफार जास्ती कमी आपण आवडीनुसार करून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये मी केशरही घातली. जर आपल्याकडे केशर नसेल स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच दूध घातल्यानंतर दूध हे आपण जे आता वापरले आहोत ते रूम टेम्परेचर आहे, गरम करून वापरलं तरी काही हरकत नाही. फक्त कच्च्या दुधाचा वापर करू नका, त्यामुळे थोडासा शिऱ्याला वास येण्याची शक्यता असते. त्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित दुधामध्ये एकजीव करून घेऊया. जर दुधाचं प्रमाण जास्ती झालं तर थोड्या वेळ आपल्याला आटून घ्यावं लागेल, एवढंच फरक असतो. अजिबात आपला शिरा हो बिघडण्याची शक्यता अजिबात नसते. त्यानंतर आवडीनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स हे टाकून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं जे बटाट्याचं मिश्रण आहे त्यामध्ये दूध व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आणि दूध आटेपर्यंत आपण ह्या पद्धतीने मंद आचेवरती हा शिरा आता शिजवून घेणार आहोत. आपण थोडंसं दुधाचं प्रमाण जास्ती वापरलं, ह्यामुळे काय होईल, आपला जो शिरा आहे अगदी छान रवेदार असा तो तयार होतो. त्यानंतर लगेच याच्यामध्ये ह्या स्टेपला आपण थोडंसं दूध आटल्यानंतरच आपण यामध्ये गरजेनुसार म्हणजे आवडीनुसार साखरही टाकून घेऊया. गोड कसं आपल्याला हवं आहे कमी जास्ती त्यानुसार. आता मी यामध्ये अर्धा वाटी साखर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेईन. आता साखरचं जसं जसं पाणी होईल तसं तसं आणखी हे बॅटर हा शिरा थोडा पातळ होईल आणि पुन्हा आणखी ते पाणी हे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर पुन्हा आणखी छान घट्टसर असा आपला शिरा हा तयार होईल. आपण जर म्हशीचं दूध वापरलं तर ह्या बटाट्याच्या शिऱ्यामध्ये अगदी छान रवेदार असं टेक्स्चर त्याला येतं. तर बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला शिरा हा तयार होतो. आता आपण आवडीनुसार कितपत आपल्याला घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार आपण आता शिरा हा शिजवून घेऊ शकतो. आणि जसजसा हा शिरा गार होतो तस तसा तो अगदी घट्टसर होतो, म्हणून आपण आता ह्या स्टेपलाच आता गॅस हा बंद करणार. आता थोडासा सैलसर वाटतोय पण थोडा गार झाल्यानंतर अगदी घट्टसर आपला शिरा हा तयार होतो. बघू शकाल अगदी छान रसरशीत अगदी परफेक्ट असा आपला बटाट्याचा शिरा हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.